ठीक आहे. आणि तुमचा हजबंड विचारत असेल, ह्या सगळ्या माझ्या ताईंना, माझी जी मैत्रिणी असतील, बहिणी असतील, त्यांच्यासारख्या असतील, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, हा सीन आहे. नमस्कार मित्रांनो, मी strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, बच्चाने काल खूप मोठा कहर केलेला आहे. ए बेटा, कसा आहेस तू?
बाय.
बरं आहे ना? आता तू कुठे चाललाय?
बाय.
बाहेर कुठे काय करायला चाललाय?
चिची.
हां, छिच्छी म्हणजे छिच्छीवाला छिच्छी नाही, छिच्छी म्हणजे चॉकलेट, नाश्ता वगैरे. रोज सकाळी बच्च्याला मी दहा साडेदहाला बाहेर घेऊन जातो. आणि सीन असं झालं आहे की जेव्हा मी इथून सोसायटीमधून जातो तेव्हा मला कोणी ना कोणी सोसायटीची माणसं भेटतात. तर मी असतात काही काका, काय काका कसे आहे असा मी आवाज देतो. कधी आपल्या बिल्डिंगचे सिक्युरिटी असतात त्यांना कधीतरी आवाज देतो, काय काका. तर आपले पटेल भाई आहेत वरती आमचे, पटेल भाई कधी आले तर त्यांना और पटेल भाई कैसे हो. तर बच्चाने काल मी घरी होतो आणि आई बच्चाला घेऊन खाली आली होती, तसेच वरचे पटेल भाई खाली होते. आणि बच्चाला काय झालं काय माहीत नाही, बच्चाने डायरेक्ट बोलला और पटेल भाई कैसे हो. आणि तिथे पटेल भाईची जी वाईफ आहे ते पण इथे आलेले आहे, बघा तुम्ही बघू शकता. कल क्या हादसा क्या हुआ कल?
मेरे हस्बैंड को आवाज दे रहे हैं, ओ पटेल भाई.
बाय.
कौन है?
फटा बाय.
पटेल भाई. पटेल भाई है.
फटा बाय.
पप्पा कैसा आवाज?
फटा बाय.
पटेल भाई, ए पप्पा आवाज कैसा देता है पटेल को?
पप्पा बोलतायत
फटा बाय.
तो मतलब ये गलत है ना, लेकिन ये ऐसा आवाज देना बराबर ना,
<laughs> अभी जैसा हम बोलेंगे बच्चा भी वही बोलेगा ना. आप बोलते हो तो आपका सुन के वो भी बोलता है.
तो फिर क्या करने का अभी ऐसे का?
क्या करने का अभी? <laughs> क्या बोलूं, छोटा है वो, बड़ा होगा तो उसको समझ में आएगा तभी वो अंकल बोलेगा ना.
छोटा आहे हो.
बराबर. तर
तो कसा म्हणजे तुम्ही जे बोलता ते बरोबर लक्षात ठेवता आणि तसाच बोलतो.
तर मित्रांनो असा सीन झाला, मला माहीत नव्हता हा. नंतर मेरे को मालूम नहीं था ये आवाज आवाज देगा बाद में.
हाँ,
आता मी याला घेऊन जातो पुढे बसून, मला मुझे कोई ना कोई मेरा दोस्त भी मिलता तो मैं आवाज देता और तांबे भाई, और ये भी वैसे ही, मुझे नहीं मालूम था.
उसको डराने के लिए गए वो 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 डराने से पहले इसने ही डरा दिया पटेल भाई.
हाँ हाँ,
पटेल को.
फटा बाय.
हे बेटा तू आवाज दिला, आता असं नाही बोलायचं, बोल अंकल कैसे हो, काय बोलणार, जोरात बोलायचा.
अच्छा. अच्छा.
हा, तर हा शॉर्ट झालाय माझ्यावर खूप मोठा. <laughs> तर पटेल भाई मला भेटले होते आणि पटेल भाईने मला सांगितलं की ऐसा ऐसा हुआ संजोग भाई, तो अपने को कुछ बुरा वगैरह लगा नहीं, लेकिन जो अपन बोलते हैं वही बच्चे लोग सीखते, तो बच्चे लोग के सामने अपन को कैसा बोलने का कैसा नहीं वो जरा ध्यान रखो. ह्या हिशोबाने पटेल भाई आपल्याला गेटवर भेटले होते, सांगितलं. आणि त्याच्यामुळे आता बच्चाला घेऊन जाताना जरा विचार करून प्रतिभा आणि मी आमच्यामध्ये जे कन्व्हर्सेशन होतं काहीसुद्धा, म्हणजे आपण बोलतो तिच्या आईला तिच्या आईला, तर ह्या गोष्टी टाळायला लागतील आता मला, कारण बच्चा पण तेच बोलतो. शाळेत गेला आणि कधी बोलला च्या आईला आणि भाईला आणि ह्याला आणि त्याला, तर थोडा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे बच्चा आता तू पटेलभाई विटेलभाई नाही बोलायचं हा बेटा, असं बोलायचं अंकल कैसे हो, कसं बोलणार? आता ह्याला सांगायची गरज नाही, कारण की मी जेव्हा समोरून कोण आला ह्याच्या समोर तर मलाच थोडंसं बोलायला बोलायची टोन आहे ती वेगळी करायला लागेल. आता जेव्हा मला पटेलभाई भेटेल भेटेल तेव्हा मी पटेलभाईला बोलेल और पटेल अंकल कैसे हो आप, तेव्हा हा तेच शिकणार आहे. ह्याला आता समजावून काय मतलब नाही, हा लहान आहे थोडा, तर लहानपणीच बोलतात मुलांना शिस्त लावायची असते. पण आता काय बघू, आपलं ते आपलं शेवटी दुसऱ्याचं असेल त्याला शिस्त नाही आणि याला हे नाही, काय बोलताय प्रतिभा?
बरोबर. म्हणजे जसं आपण बोलू तसंच तो केचप करणार आणि बोलणार, समजलं?
तर ठीक आहे. कुठला ketchup? Tomato ketchup किसान?
Ketchup tomato ketchup नव्हे, म्हणजे आपण जे बोलतो ना तसंच तो बरोबर बोलतो.
मग नव्हे, होय होय. <laughs> आणि आणि प्रतिभा पण काही कमी नाहीये.
आणि वेदा
आज मी तुम्हाला आता मी बच्चाला घेऊन चाललोय, परवाच्या दिवशी मी प्रतिभाला घेऊन जात होतो बाहेर आणि प्रतिभाची मज्जा बघा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो.
हा.
तिकडे बाहेर मॅगडी आहे, के एफ सी आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत, मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही नक्की तुम्ही जर तुमच्या हजबंड बरोबर असाल आणि तुमची वाईफ तुमच्याबरोबर असेल, ठीक आहे, आणि तुमचा हजबंड विचारत असेल, ह्या सगळ्या माझ्या ताईंना, माझी जी मैत्रिणी असतील, बहिणी असतील, त्यांच्यासारख्या असतील, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हा सीन आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा की तुम्ही काय केलं असतात जेव्हा तुमचा हजबंड तुम्हाला विचारतो की तुला, चल मी तुम्हाला पुढेच सांगतो तर तुम्हाला कळेलच. गाडीवर बसणार आहे बच्चाला घेऊन, चावी बच्चाच्या हातात आहे. बेटा चावी दे. नाही, बच्चा काय करतो, मी गाडी बाहेर काढणार आणि मग नंतर बच्चा पहिला पेट्रोल चेक करणार. बघा आता गपचूप मी तुम्हाला सांगतोय, बघा पुढे पुढे. तर आता बच्चाची मज्जा बघा, बच्चा बघा आता काय करतो. चल या बेटा, कुठून ये? इथून येतो तू, इथून येतो मग एक मिनिट बेटा, खाली उतर जरा दोन मिनिटं. तर मित्रांनो बघा हा असा हँडल असेल ना, आणि बच्चा वरती आहे जरा बरं, बघा असं उठताना हे हँडल लागतो डोक्याला, बच्च्याच्या एकदा लागलं होतं म्हणून मी हा हँडल असा ठेवतो. बसा बेटा बसा. काय करतो बेटा? पेट्रोल चेक करतोय बच्चा. हा पेट्रोल दाखवा, सोड. बच्चाला पहिला पेट्रोल चेक करायला लागतं. हे बा पेट्रोल आहे बेटा, पेट्रोल आहे आहे ना? हा चला आता बच्चा पेट्रोल चेक कर.
ते पेट्रोल चेक करायची सवय कधीपासून लागली बच्चाला?
पेट्रोल चेक करायची सवय मी तुम्हाला ते पण सांगतो कधीपासून लागली. चला चावी लावा बेटा, चला. व्हेरी गुड व्हेरी गुड. चला बच्चा आता पहिला बटन चालू, स्टार्ट, आता रे बस बस बस. चला
झाला.
हा जायचं बेटा, बाय करा. तर मित्रांनो फायनली आम्ही आलेलो आहोत नाश्ता घेऊन. बच्च्याच्या हातामध्ये मिसळ पाव, वडा उसळ. आणि प्रतिभा तुला काय खायचं होतं?
वडा.
वडा उसळ प्रतिभाला खायचं आहे. आणि बच्चा तू काय खाणार? पाव खाणार? वडा पाव, व्हेरी गुड. तर चला आपण नाश्ता करून घेऊ थोडासा. चल बेटा चला.
आणि वेदांत कसं आहे माहिती आहे ना, वेदांत म्हणजे कोणती पण वस्तू खाऊ वगैरे आणला तर तो स्वतः पकडतो.
कसं आहे सांग, कसं आहे? हा
तो बघा. चला चला.
बच्चा स्वतः त्याला पकडायला पाहिजे, मग ते पडलं तरी चालेल असा हिसाब आहे. मी आता घरी आलो आणि बघितलं की ही कडी इथून काढलेली आहे. प्रतिभा कडी का काढली ही अशी म्हणजे?
अहो काल वेदांनी एक मोठाच पराक्रम केला माहिती आहे,
बच्ची थांब, काय केलं तू बेटा?
कडी लावून घेतली ना.
कडी का काढली इकडची? का
आम्ही बाजी बिकोला.
तू खोलला दरवाजा आणि मग तू आतमध्ये येऊन स्वतःला कडी लावली?
हा हा
अरे बापले, मग
मैं अंजलि
नंदिनी बाहेर होती,
ना मैं हा
अम्माई पण बाहेर होती आणि तू एकटा घरात, मग तू कडी लावली इथे?
हा
बापरे, आणि अटकला असता बेटा तू तर मग मग तुला कोणी खोलला असता?
नाही नाही.
हा हे बघा प्रतिभा आणि तू कोण कोण गेलेला खाली?
आपण तिघं गेलेलो, तुम्ही गेलात, आम्ही तिघं वरती आलो.
अच्छा हा,
मग तेव्हा नंदिनी आणि मी बाहेर होते, टाळा खोलला आणि कडी पण खोलून दिली. तो गेला आतमध्ये पटकन आणि कडी लावून घेतली आतून.
बापरे, तेव्हा पप्पांनी ही कडीच काढून टाकले इकडून. हे पहा, तशी तर कड्या आहेत मजबूत आणि टिकाऊ मध्ये.
आणि बस बस बस.
तर मित्रांनो इथे मिसळ पाव, वडा उसळ हे आम्ही खाऊन घेतो. नंतर तुम्हाला प्रतिभाची गंमत सांगतो काय झाले त्या दिवशी ती.
हा
बच्चा तू खातो ना? Very good. ए बेटा पाणी घेऊन ये ना, पाणी.
नाही, माझी आई पोते नाही आहे, माझी आई पोते नाही,
का रे? काय सरळ बोल बेटा, तोंडातून काढते.
आज पैसा नाही नाही.
हात पोचत नाही तुझा, कट्टी घे मग बाबाच्या, पाणी घेऊन ये ना बेटा. तर मित्रांनो सांगायचा मुद्दा म्हणजे प्रतिभाला घेऊन गेलो होतो परवाच्या दिवशी मी. आता आत्ता घेऊन चाललोय तर एक निमित्त तुम्हाला सांगते मी, म्हणजे त्या रस्त्याने चाललोय. तर सगळ्यात पहिलं येतो मॅगडी. गाडी थांबवली मी आणि प्रतिभाला विचारलं की प्रतिभा तुला मॅगडीमध्ये आपण चल काहीतरी फ्रेंच फ्राईज बर्गर खाऊ. काय प्रतिभा? तर काय बोलली तू?
नको मला.
नको, आता कुठे देताय तुम्ही? संध्याकाळची साडेपाच सहा वाजलेले आहे ना, सहा वाजलेले.
सहा वाजलेले, सहा.
तसंच थोडंसं पुढे गेलो आणि तिथे पिझ्झा हट होता, पिझ्झा हट. तिला बोललो पिझ्झा खायचा आहे का? तर बोलते अहो आता नको, संध्याकाळचं काय खाणार. बोललो ठीक आहे. थोडंसं पुढे गेलो, तिथे के एफ सी होता, पण गुरुवार असल्या कारणाने मी काय प्रतिभाला विचारलं नाही के एफ सीमध्ये, कारण तिथे चिकनचा आयटम मिळत असेल तर ते विचारलं नाही मी. प्रतिभाचे गुरुवार चालू आहेत, हा लास्ट गुरुवार असेल आता उद्याचा. आणि त्याच्यानंतर थोडंसं अजून पुढे गेलो तर केक पेस्ट्री खाणार का? तर ते पण प्रतिभाला नको बोलते, नाही हो आता कुठे गोड गोड खाणार सगळं. काय प्रतिभा?
बरोबर आहे, कधी पण विचारा काय पण घालायचं तसं थोडी असतं.
अरे यार आता कधी पणचं काय आहे,
तसं नाही, पण आपण कसं चहा
ठीक आहे कधी पण मी तुला विचारलं ठीक आहे, पण सगळे मी तुला काय नाही, आता बर्गर आहे मॅगडीमध्ये, पिझ्झा हटमध्ये पिझ्झा, परत केक पण नकोय तुला. त्याच्यात थोडं पुढे गेलं बघा, ह्या इडलीवाला त्याच्या बाजूलाच पाणीपुरीवाला आहे, फ्लेवरची पाणीपुरी असते ना, सहा प्रकारचे सहा फ्लेवर असतात. मी बोललो हे पाणीपुरी नको आता नको मला, म्हणलं ठीक आहे. थोडंसं पुढे गेलं डॉमिनोज होता, मला डॉमिनोजचा पिझ्झा ना आता वेळ आहे का? अरे म्हणजे हिच्याकडे काही ना काही कारणे होतेच त्या गोष्टीसाठी. म्हणलं ठीक आहे चल हे सगळं नको. थोडंसं पुढे गेलो अजून आणि तिथे बघा तुम्हाला हे स्टॉल दिसतात, चार पाच स्टॉल आहेत, तिकडे गेलो आम्ही. तर तिथे मी बोललो इथे काय तू पाणीपुरी, परत मंचुरियन आहे, फ्रँकी आहे वगैरे, म्हणजे असे वेगवेगळे आयटम तिथे होते खाऊ गल्ली टाईप. तर तिथे नाही हो आता काय खायचं टाईम आहे. म्हणलं ठीक आहे हो. तिथून जरा राईट टर्न मारला, राईट टर्न मारला आणि थोडंसं पुढे गेलो तर तिथे होते इडली. म्हणलं इडली खाणार काय? नाही हो. अरे मी बोललो मग हिला पाहिजे तरी काय. मग थोडंसं पुढे आम्ही आलो आहे ना बच्चा, थोडंसं आम्ही पुढे आलो तर प्रतिभा बोलतो हो चला ना वडापाव खाऊ. म्हणलं बाप रे, जर तू पहिलाच बोलली असती प्रतिभा तुला वडापाव पाहिजे. मग आम्ही पुढे गेलो. हे बघा आज इथून मी म मिसळ पाव आणि वडा उसळ घेतलाय, तिथूनच मग प्रतिभाला एक वडापाव घेतला आणि तिथे प्रतिभा प्रतिभाने एक कायदेशीर वडापाव खाल्ला, कारण तिकडे टेस्ट जाम भारी आहे. तर फायनली प्रतिभा तुला वडापाव वडापाव खाल्लास ना तू?
वडापाव नाही खाल्ला, सँडविच खाल्ला तो.
सँडविच नाही, कटलेट का पॅटीस, Cut patties बोलतात वाटतं त्याला.
हा मग काय, हा cutlet cutlet cutlet. हा.
तर ते खाल्लं फायनली आम्ही. आणि तुम्ही जर असता म्हणजे तुमच्या हजबंड बरोबर तर तुम्ही काय मागितलं असतं? मी तुम्हाला ऑप्शन देतो बघा, मॅकडॉनल्ड्समध्ये मॅगडीमध्ये जाऊन तुम्ही बर्गर फ्रेंच फ्राईज वगैरे खाल्ला असतात का पिझ्झा हट आहे, डॉमिनोज आहे, केक आहे, पाणीपुरी आहे, बाकी फ्रँकी, मंचुरियन, इडली वगैरे सगळं होतं. पण प्रतिभाने फक्त आणि फक्त एक वडापाव खाल्लेला आहे. काय प्रतिभा?
जा ना.
तर ही अशी गंमत झाली प्रतिभा बरोबर.
हम्म चल.
तर बच्चा आता थोडासा चाललेला आहे ना बेटा?
थांब जरा.
हां व्हेरी गुड.
तसं नाही हो, आपल्याला टाइम पण पाहिजे ना.
काय टाइम होता, बच्चाला आई सांभाळत होती आणि प्रतिभाला एकटीला घेऊन गेलो मी.
टाइम पण पाहिजे ना खायला. होता. <laughs> पण होता. पण ते कसं आहे माहिती आहे, आपण चहा आणि बिस्किट घरातून खाऊन गेल्यावर असं वाटत नाही बाय.
वा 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 वा, जावा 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 जावा.
हो, पण तरी पण
O P Q R S T U V W X Y Z, जा तिकडे.
असं नाही, पण जेव्हा मला पाहिजे असेल काही वस्तू तर स्वतः मागून घेते ना.
हा तू घेते पण आता तेव्हा मी तुला घेऊनच गेलोय.
हा, पण ते मला नव्हते खायचे, कारण की आता माझा उपवास चालू आहे गुरुवारचे, समजलं म्हणून.
ठीक आहे जा, बच्चा रडतोय जा.
जा बच्चा, बच्चा, टाटा, बाय बाय इटू.
चल चल.